लोकसभेच्या निवडणुकीनंतर आता विधानसभेच्या निवडणुकीचे वेध लागले आहेत. धाराशिव जिल्ह्यात एकूण चार विधानसभेचे मतदारसंघ आहेत. या चार विधानसभा मतदारसंघापैकी कळंब धाराशिव हा एक महत्त्वाचा विधानसभा मतदारसंघ आहे. या मतदारसंघातून विद्यमान आमदार कैलास घाडगे पाटील हे शिवसेनेचे म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रतिनिधित्व करत आहेत. या मतदारसंघात त्यांनी गतवेळी दोन हजार एकोणीस साली संजय निंबाळकर यांना पराभूत करत ही जागा जवळपास साडेतेरा हजार मतांच्या फरकाने जिंकली होती. मात्र गेल्या पाच वर्षातील त्यांची कामगिरी पाहता त्यांना पुन्हा एकदा या मतदारसंघातून तिकीट मिळणार असल्याची निश्चित आहे. आणि यांच्या विरोधात नेमका उमेदवार कोण असेल, त्यासोबतच महायुतीत ही जागा नेमकी कुणाला सुटेल याची चर्चा सध्या पारापारावर रंगू लागली आहे. कोणत्या पक्षाला सुटणार, महायुतीतनं कोण उमेदवार असणार याचाच आढावा घेणारा हा व्हिडिओ आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर तो लाईक आणि शेअर जरूर करा. तसेच आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर आपण फेसबुक पेजला पाहत असाल तर आमचं फेसबुक पेज फॉलो आणि लाईक करायला विसरू नका. चला तर पाहू मग कळंब धाराशिव विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे कोण उमेदवार असू शकतात, पक्षनिहाय त्यांची आपण माहिती घेणार आहोत. कळंब धाराशिव विधानसभा मतदारसंघातून भाजपकडून संभाव्य उमेदवार म्हणून अनेक नावं चर्चेत आहेत. त्यामध्ये आदर्श शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष सुधीर पाटील यांचं नाव देखील चर्चेत आहे. त्यासोबतच सिद्धिविनायक परिवाराचे प्रमुख दत्ता कुलकर्णी, ज्यांनी भारतीय जनता पार्टीच्या जिल्हाध्यक्षपदाच्या काळात अत्यंत उत्कृष्ट काम केलं होतं, त्यांचं नाव देखील या विधानसभा मतदारसंघातून चर्चेत आहे. त्यासोबत लोकसभा निवडणुकीचे भारतीय जनता पार्टीचे प्रमुख म्हणून ज्यांनी काम केलं ते नितीन काळे हे देखील या निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची शक्यता आहे. तर गतवेळी दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत अजित पिंगळे यांनी घेतलेली एकवीस हजार मते ही त्यांना दोन हजार चोवीसची विधानसभा निवडणूक लढण्यासाठी महत्त्वाची ठरू शकतात. त्यासोबतच आणखी एक महत्त्वाचं आणि नवीन नाव या मतदारसंघात चर्चेत आलंय ते म्हणजे डॉक्टर सरोजिनी राऊत या हसेगाव केज तालुका कळंब येथील असून त्यांचे पती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यालयात प्रशासकीय अधिकारी म्हणून काम पाहतात आणि त्यांच्या पतींच्या माध्यमातून सरोजिनी राऊत यांनी मतदारसंघामध्ये मोठा निधी आणल्याचं देखील पाहायला मिळतंय. त्यामुळं सरोजिनी राऊत या देखील या मतदारसंघातून दावेदार असू शकतात अशी चर्चा आहे. त्यासोबतच भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष राजसिंह राजे निंबाळकर यांनी गेल्या पाच वर्षात सातत्यानं जनतेशी संपर्क ठेवला आहे आणि अनेक वेळा ते विधानसभा निवडणूक लढवू शकतात अशी चर्चा देखील ऐकायला मिळते. त्यामुळे त्यांचं देखील नाव या यादीमध्ये असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. त्यासोबतच तुळजापूर व भूमपरांडा वाशी विधानसभा मतदारसंघाचे भारतीय जनता पार्टीचे विस्तारक म्हणून काम केलेले शिवाजी गिड्डे पाटील यांनी देखील या निवडणुकीत उभा राहण्यासाठी दंड थोपटले आहेत. त्यामुळं भारतीय जनता पार्टीकडून नेमकं कोण उमेदवार असणार याची चर्चा सध्या रंगत आहे. मात्र यापैकीच उमेदवार असतील असं नाही, आणखी काही नावं ऐनवेळी चर्चेत येऊ शकतात.
त्याचबरोबर कळंब धाराशिव विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला जर ही जागा सुटली तर या ठिकाणी देखील तीन दावेदार त्यांचे मानले जातात. यामध्ये आमदार विक्रम काळे हे पळसप या गावचे आहेत आणि त्यांना शिक्षक आमदारकी असली तरी देखील लोकसभा किंवा विधानसभा असा जनतेचं थेट प्रतिनिधित्व करण्याची इच्छा अनेक दिवसापासून आहे. त्यामुळे आमदार विक्रम काळे देखील या विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवू शकतात. तर आत्ता लोकसभेला जरी पराभूत झालेल्या असल्या तरी देखील कळंब धाराशिव विधानसभा मतदारसंघावर अर्चनाताई पाटील या दावा ठोकू शकतात. या मतदारसंघातून अर्चनाताई पाटील या देखील उमेदवारी मागण्याची शक्यता आहे. त्यासोबतच एस पी शुगरचे चेअरमन सुरेश पाटील यांचं देखील नाव या यादीमध्ये आहे. सुरेश पाटील यांनी गतवेळची विधानसभा निवडणूक लढवली होती आणि त्यांना जवळपास दहा हजार मते अपक्ष म्हणून मिळाली होती. त्यामुळं या मतदारसंघातून सुरेश पाटील हे देखील दावेदार असण्याची शक्यता आहे. तर तिसरा महत्त्वाचा आघाडीतील घटक पक्ष आहे शिवसेना, जो शिवसेना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली व जिल्ह्यामध्ये डॉक्टर तानाजी सावंत यांच्या नेतृत्वाखाली या पक्षाचं काम चालतं. पक्षाकडून देखील अनेक दावेदार असल्याचं पाहायला मिळत आहे. यामध्ये स्व खुद्द पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांचे पुतणे धनंजय सावंत यांच्या नावाची देखील चर्चा आहे. तर अनिल खोचरे यांच्या नावाची देखील चर्चा या मतदारसंघातून आहे. अनिल खोचरे हे निष्ठावंत शिवसैनिक असून ते सहसंपर्क प्रमुख म्हणून देखील सध्या काम पाहतायत. तर मुख्यमंत्र्यांचे थेट विश्वासू सहकारी आणि पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांचे देखील जवळचे असणारे नितीन लांडगे यांच्या नावाची चर्चा देखील जोरदार सुरू आहे. विशेष म्हणजे त्यांनी या मतदारसंघात गेल्या पंधरा दिवसापासून सातत्यानं गाठीभेटी आणि संपर्क दौरे देखील सुरू केले, त्यामुळे यांच्या नावावर देखील एकमत होण्याची शक्यता आहे. त्यासोबतच शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सूरज साळुंके हे देखील गत विधानसभेच्या वेळी देखील इच्छुक होते, मात्र त्यावेळी त्यांना उमेदवारी मिळू शकली नाही. मात्र आता ते पुन्हा एकदा या निवडणुकीच्या आखाड्यात उतरण्याची शक्यता आहे. त्यासोबतच शासकीय दरबारी अनेक कामं करून सर्वसामान्य घरातील गुत्तेदार तयार करणारे विलास पाटील यांच्या नावाची देखील चर्चा सध्या विधानसभा मतदारसंघात सुरू आहे. विलास पाटील यांनी प्रत्येक गावात अनेक कार्यकर्त्यांना पंच्याण्णव पाच व पंचवीस पंधराच्या माध्यमातून अनेक गावात निधी आणून दिलेला आहे, त्यामुळे त्यांचं देखील नाव या यादीमध्ये चर्चेत आहे. त्यासोबतच खामसवाडीचे सरपंच अमोल पाटील यांचं देखील नव्यानं नाव समावेश होत आहे, कारण लोकसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान ज्यावेळी त्यांना प्रचार सभेसाठी डॉक्टर तानाजी सावंत यांना त्यांच्या गावामध्ये बोलवलं होतं, त्यावेळी अमोल पाटील यांच्यावर कौतुकाचा वर्षाव करताना पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांनी बोलताना म्हणाले होते की हे पाखरू जर माझ्या हाताला लागलं असतं तर त्याला मी विधानसभा किंवा लोकसभेत नेलं असतं. त्याच अनुषंगाने अमोल पाटील हे देखील सध्या या विधानसभा निवडणुकीच्या चर्चेत आलेले आहेत. शिवसेना पक्षाकडून त्यांचं देखील नाव चर्चेत असल्याचं दिसतंय. तर दोन वेळा जिल्हा परिषदेचे प्रतिनिधित्व करणारे संदीप मडके हे देखील या मतदारसंघातून इच्छुक असून त्यांनी देखील त्या दृष्टीनं तयारी केल्याचं बोललं जात आहे. याशिवाय शिवसेना तालुका प्रमुख अजित लाकाळ यांचंही नाव या मतदारसंघात नव्यानं समाविष्ट झालंय. त्यामुळं नेमकं कुणाला उमेदवारी मिळणार, महायुतीचा उमेदवार कोण असणार, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला येणाऱ्या काही दिवसात मिळणार आहेत. मात्र महाविकास आघाडी सध्या तरी अभेद्य दिसून येते. महाविकास आघाडीमध्ये देखील शिवसेनेकडून जरी कैलास पाटील हे विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात लढणार असले तरी देखील अनेक नावं त्यांच्या पक्षातून देखील चर्चेत आहेत. त्यामुळं ही विधानसभेची जागा आमदार कैलास पाटील पुन्हा एकदा राखणार का, महायुतीचा उमेदवार कोण असणार, या सर्व प्रश्नांची उत्तरं आपल्याला ऑक्टोबर महिन्यामध्येच पाहायला मिळणार आहेत.
हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा. तसेच आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.